सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जालना रेल्वे मार्गाला राज्य शासनाने पन्नास टक्के निधी मंजूर करावा या मागणीसाठी सुरू झालेल्या या सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी शहरात सर्वपक्षीय व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना, व्यावसायिक संघटनेचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन काढलेला हा महामोर्चा आंदोलनस्थळी पोहोचल्यानंतर प्रतिनिधींनी आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत तहसीलदारांच्या मार्फत राज्य शासनाला मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन सादर केले. या प्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.